गडचिरोली जिल्ह्यातील कुरखेडा तालुक्यातील आदिवासी गोंड गोवारी जमात संविधानिक हक्क संघर्ष कृती समिती महाराष्ट्रच्या माध्यमातून नागपूर येथे सुरू असलेल्या अधिवेशावर डिसेंबर अकरा रोजी संविधानिक हक्कासाठी मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात जवळपास पन्नास हजार समाज बांधव या मोर्चात सहभागी झाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी विधानभवनात सुमारे पंचवीस मिनिटे कृती समितीच्या शिष्टमंडळाशी बैठक झाली. मात्र मुख्यमंत्री यांनी न्याय देण्यासाठी पुन्हा एक महिन्याचा कालावधी मागितल्याने संतापलेल्या आदिवासी गोंड गोवारी बांधवांनी टेकडी येथे रात्रभर कडकडत्या थंडीत उपाशी आपले आंदोलन सुरू ठेवले आहे. या मागण्यांमध्ये सन एकोणीसशे पंच्याऐंशीच्या शासन निर्णयात गोंड गोवारी बद्दलची असंविधानिक माहिती ही सर्वोच्च न्यायालयांनी दिलेल्या दोन हजार वीसच्या निर्णयातील पॅरा क्रमांक त्र्याऐंशी नुसार दुरुस्ती करण्यात यावी, समाजाला गोंड गोवारी जमातीचे जात व वैधता प्रमाणपत्र देण्यात यावे. या मागण्यांसाठी आदिवासी गोंड गोवारी समाजाच्या वतीने हिवाळी अधिवेशनावर भव्य मोर्चा काढण्यात आला. पूर्णानंद नेवारे, कुरखेडा तालुका प्रतिनिधी.
अरे बात तो तुमको करनी होगी, अरे बात तो तुमको करनी होगी, अरे न्याय तो हमको देना होगा, अरे नहीं दिया तो लड़के लेंगे, अरे नहीं दिया तो लड़के लेंगे। अरे कौन लड़ेगा? अरे कौन लड़ेगा? अरे कौन लड़ेगा? अरे कौन जीतेगा? अरे कौन जीतेगा? अरे वो सरकार हमारी मांगे, अरे वो सरकार हमारी मांगे, अरे संविधानिक हमारी मांगे, अरे संविधानिक हमारी मांगे, अरे पूरी तो तुमको करनी होगी, अरे पूरी तो तुमको करनी होगी, अरे न्याय तो हमको देना होगा, अरे नहीं दिया तो लड़के लेंगे। अरे कौन लड़ेगा? अरे कौन लड़ेगा? अरे कौन लड़ेगा? अरे कौन जीतेगा? अरे कौन जीतेगा? और सरकार हमारी मांगे, अरे संविधानिक हमारी मांगे।
मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ.
लोकांनी उद्याला या ठिकाणी पुन्हा परत यावं. या लोकांची शिदोरी, या लोकांची टिफिन, या लोकांसाठी भाकर घेऊन येण्याची जिम्मेदारी माझ्या गावात राहणाऱ्या मंडळींची आहे. कृपया त्यांना आवाहन करतो मी की त्यांनी आपला जो समाज बांधव, गोरगरीब समाज आणि आपल्या भाई ताई, बहिणी, भाऊ, मंडळी सर्व या ठिकाणी या थंडीमध्ये बसलेले आहेत, त्यांच्या सोयीसाठी आणि आपल्या आरक्षणाच्या हक्कासाठी साऱ्या समाज बांधवांनी उद्याला धाव.